नमस्कार, जय महाराष्ट्र, जय खानदेश. मित्रांनो, हा व्हिडिओ उज्ज्वल निकम साहेबांशी आहे, साहेबांशी संबंधित आहे आणि त्यांना उद्देशून आहे. मी जेव्हापासून एकनाथ शिंदे आणि त्यांचे आमदार हे गुवाहाटीला पळून गेले, पळून गेले म्हणजे त्यांना भाजपचे फडणवीस आणि या अमित शहा, मोदी या लोकांनी पळवून नेलं. कोणाला ईडीचा दम दाखवला, कोणाला सी बी आयचा दम दाखवला, कोणाला खोके दिले, कोणाला वेगळ्या इन्कम टॅक्सच्या नोटीस दिल्या, अजून काय काय कोणाला दिलं, हे आता त्यांच्या बोलण्यातूनच पुढे आलेल्या गोष्टी आहेत या सगळ्या. तर हे सगळं झालं त्यावेळेला कोर्टात केसेस गेल्या, विधानसभेच्या अध्यक्षाकडे केस गेली, तर तेव्हा वेगवेगळे वकील, नामांकित वकील हे मीडियावर येत होते आणि ते आपलं मार्गदर्शन करत होते. आता याच्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने जर नाव घेतलं तर ते बापट सरांचं. बापट सर घटना तज्ज्ञ तज्ज्ञ म्हणून या सगळ्या प्रकरणावर एकदम सडेतोड भूमिका घेत होते. ते सांगत होते की हे जे आहे पक्षफुटीचा प्रकार आहे, याच्या अंतर्गत आमदारांना अशी अशी शिक्षा झाली पाहिजे. सुप्रीम कोर्टावर सुद्धा त्यांनी ताशेरे ओढले. विधानसभेच्या अध्यक्षाचं इल्लीगल वर्तन, राज्यपालाचं इल्लीगल वर्तन, या सगळ्या गोष्टींवर सडेतोडपणे भूमिका त्यांनी मांडली. ते म्हणले, मला पॉलिटिक्स माहीत नाही, मी सुप्रीम कोर्ट ओळखत नाही की मी विधानसभेचा अध्यक्ष ओळखत नाही, मी फक्त घटना ओळखतो आणि घटनेमध्ये असं लिहिलेलं आहे. अशी ते स्पष्ट भूमिका की ती लहान मुलांना देखील समजेल अशी भूमिका बापट सरांनी मांडली घटना तज्ज्ञ म्हणून आणि घटनेचे शिक्षक म्हणून. दुसरे एक वकील होते आहेत असीम सरोदे आणि इतरही काही एक शिंदे म्हणून वकील आहेत, त्यांनी भूमिका मांडल्या. असीम सरोदेंनी देखील या गोष्टीचा घटनेच्या अनुषंगाने आणि घटनात्मक नैतिकतेच्या अनुषंगाने अगदी सडेतोड मा मांडणी केली या गोष्टींची. अजून एक वकील त्याच्यामध्ये या काळामध्ये ज्यांना मीडियामध्ये बोलवलं जात होतं ते म्हणजे उज्ज्वल निकम साहेब. आता उज्ज्वल निकम साहेब हे आपल्याला माहीत आहेत, हे सरकारी विशेष सरकारी वकील म्हणून राहिलेले आहेत आणि यांचं एक स्टेटमेंट मागे झालं होतं, कसाबला, म्हणजे मला आता ते नीट नाही आठवत, पण कसाबला बिर्याणी देण्यावरून वगैरे ते त्या संदर्भात ते त्यांचं स्टेटमेंट होतं की ते त्यांना जोडण्यात आलं होतं, मला माहीत नाही. नंतर असं प्रूव्ह झालं की अशी काही बिर्याणी वगैरे काही दिली जात नव्हती आणि त्यामुळे त्यावेळेच्या मनमोहन सिंग सरकारवर खूप टीका झाली होती की असं कसं आपला बिर्याणी देता वगैरे वगैरे. त्या प्रकरणात यांच्याविषयी चर्चा झाली होती. आता आपण लक्षात घेऊयात की हे जे एकनाथ शिंदे गट गुवाहाटीला पळून गेला त्याच्यानंतर महाराष्ट्राचं सरकार हे पाडण्यात आलं. याच्यामध्ये राज्यपालांची भूमिका अवैध, इल्लीगल ही सुप्रीम कोर्टाने ठरवली. नंतर विधानसभा अध्यक्षाची भूमिका ही इल्लीगल सुप्रीम कोर्टाने ठरवली, ते प्रतोद नेमणी वगैरे वगैरे याच्या संदर्भात. या सगळ्या गोष्टींमध्ये जेव्हा उज्ज्वल निकम साहेबांना टी व्हीवर विचारलं जात होतं तेव्हा ते अशी तळ्यात मळ्यात भूमिका घेत होते, म्हणजे स्पष्ट बोलतच नव्हते. की त्यांनी त्यावेळेला स्पष्ट सांगायला पाहिजे होतं की हे आमदार जे आहेत हे फुटलेले आहेत आणि हे निलंबित झाले पाहिजेत. जे कळत होतं की ही अध्यक्षाची भूमिका ही चुकीची आहे, राज्यपालाची भूमिका चुकीची आहे, जे इतर जे वकील म्हणत होते, घटनेचे जाणकार म्हणत होते, तशी ठाम भूमिका उज्ज्वल निकम साहेबांनी कधीच घेतली नाही. ते नेहमी असं भाजप आणि एकनाथ शिंदे गटाला प्रो असं काहीतरी त्याच्यामध्ये युक्तिवाद करायचे त्या चर्चांमध्ये. अजून एक नागपूरचे एक सुप्रीम कोर्टाचे वकील आहेत, ते देखील अशाच भूमिका प्रो बी जे पी भूमिका घेत होते. म्हणजे स्पष्ट दिसतंय की इथे आमदार पळून गेले आहेत, एकतर त्यांना पक्षांतर बंदी कायद्याअंतर्गत ते एकतर निलंबित होतील किंवा त्यांनी टू थर्ड मेजॉरिटीने गेले असतील तर त्यांनी दुसऱ्या पक्षात विलीन व्हावं किंवा आपला गट स्थापन करावं, परंतु त्यांना मूळ पक्ष दिला जातो याच्या संदर्भात कधीही उज्ज्वल निकम साहेबांनी स्पष्ट भूमिका घेतली नाही, स्पष्ट पॉइंट आउट केलं नाही. ते नेहमी बी जे पीची बाजू कशी चांगली आहे, एकनाथ शिंदे गटाची सुद्धा बाजू कशी बरोबर आहे, विधानसभेचा अध्यक्ष कसा बरोबर आहे आणि राज्यपालाची भूमिका कशी बरोबर आहे, असं त्यांच्या बोलण्यातून अप्रत्यक्षपणे हे दिसून यायचं. नाही ते ऐकताना असं वाटायचं की एवढा नाव नामांकित वकील, एवढं नाव आहे यांचं आणि हे स्पष्ट भूमिका का घेत नाहीत, जनतेला स्पष्ट मार्गदर्शन का करत नाहीत की काय घटनात्मक आहे काय नाही आहे. त्यावेळेला माझ्या मनामध्ये अशी शंका आली होती की यांचं काही मध्ये साटलोट झालेलं आहे शिंदे गटाशी. मी एक दोन ठिकाणी सोशल मीडियावर मांडलं सुद्धा की उज्ज्वल निकम ज्या पद्धतीने भूमिका मांडतात तळ्यात मळ्यात, त्याच्यावरून असं दिसतं की यांना शिंदे गट असेल किंवा भाजप असेल यांचं आणि यांचं काहीतरी जुळलेलं आहे, आतून काहीतरी झालं आहे, त्यांची भेट देखील झाली त्या काळात असं मी वाचलं होतं, कुठेतरी ऐकलं होतं. आणि आता त्यांना मुंबईमधून उमेदवारी देण्यात आलेली आहे बी जे पीकडून. याच्यावरून हे क्लिअर झालं की उज्ज्वल निकम हे भाजपच्या संपर्कात होते आणि म्हणून ते भाजपच्या विरोधात, एकनाथ शिंदे गटाच्या विरोधात वगैरे जे काय असतील प अजित पवार गटाच्या विरोधात बोलण्यासाठी एवढे का कचरत होते, एवढी का मिळमिळीत भूमिका घेत होते, कारण त्यांचं भाजपशी अशा प्रकारचं काहीतरी डिलिंग सुरू होतं पडद्यामागून. आणि आता त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे उत्तर म मध्य मुंबई जे आहे तिथून वर्षा गायकवाडांच्या विरोधात. असा माणूस की जो घटनात्मक जेव्हा संकट निर्माण होतं देशावर, राज्यावर, अशा वेळेला तळ्यात मुळ्यात भूमिका घेतो का, तर त्याला त्या पक्षांकडून तिकीट मिळणार आहे, खासदारकी मिळणार आहे. याच उज्ज्वल निकमांना मी एकदा बोलताना ऐकलं होतं, मी त्यांच्यासोबत मंच शेअर केला होता एरंडोलला, तेव्हा त्यांना विचारलं होतं की साहेब तुम्ही इलेक्शन लढवणार आहेत का, तर ते म्हणले होते की नाही नाही म्हणे, माझी आताची जी पोझिशन आहे ही मंत्र्यापेक्षा काही कमी नाही आहे, त्यामुळे मी काही इलेक्शन लढवणार नाही आहे. परंतु त्यांचे त्यावेळेपासून प्रयत्न चालू होते असं त्यावेळेला मला एका एक दोघांनी सांगितलं होतं की he is interested in politics. पण त्यावेळेला ते काँग्रेस सत्तेत होतं, त्यामुळे ते वेगळ्या पद्धतीचं त्यांचं बिहेवियर होतं आणि आता बी जे पी सत्तेत आहे त्यामुळे आता वेगळं बिहेवियर आहे. तर असे मिळमिळीत भूमिका घेणारे, स्पष्ट संविधानासाठी भूमिका न घेणारे, राज्यासाठी भूमिका न घेणारे असे लोक आणि आतून हातमिळवणी करून मग मीडियावर असं अशा प्रकारचं तळ्यात मळ्यात बोलायचं, लोकांची दिशाभूल करायचं, अशा प्रकारचं मला उज्ज्वल निकमांविषयी जेव्हा मी बघत होतो तेव्हा मला वाईट वाटायचं, कारण त्यांच्याप्रती माझ्या मनात आदर होता. परंतु हा जो फुगा आहे आदराचा हा फुटला माझा त्याच वेळेला आणि मी तेव्हा सोशल मीडियावर देखील मांडलं आणि आता हे सिद्ध झालं की Ujjwal Nikam was in secret deal with B J P and Shinde गट, म्हणून ते मीडियामध्ये स्पष्टपणे बोलत नव्हते. आणि आता काय एकदा बी जे पीत गेल्यावर तर त्यांना बोलण्याचं काही स्वातंत्र्यच राहणार नाही, तसेही ते मिळमिळतच बोलत होते आणि एकदा भाजपात गेला कोणी की त्यांचं सगळी बोलती बंद होऊन जाते. <coughs> भाजपची स्टाईलच आहे ती. <coughs> Excuse me. त्यामुळे मी मध्यंतरी एकदा खानदेशात गेलो होतो तेव्हा एका आमदारांच्या संदर्भात सभेत जाहीर बोलणं झालं की त्यांनी भाजपात जावं का नाही जावं का, आणि मी त्यांना म्हटलं होतं की तुम्ही जर तुम्हाला गुलाम व्हायचं असेल, तुमच्या बोलण्यावर आणि प्रत्येक वागण्यावर बंधन लावून घ्यायचं असेल तर तुम्ही भाजपात जा, आणि तुम्हाला असं रोखटोक राहायचं असेल, जनतेचा प्रतिनिधी म्हणून राहायचं असेल तर तुम्ही तुमचा आहे तो पक्ष त्याच्यामध्ये राहा. तर आता माहीत नाही ते काय करतात, I am hoping की ते आहेत त्या पक्षात राहतील. तर मित्रांनो असे आहेत हे उमेदवार. आता मुंबईतल्या लोकांना मद म जे काय उत्तर मध्य मुंबई मतदारसंघ आहे त्यांना चांगला ऑप्शन आहे, प्राध्यापक व वर्षा गायकवाड आहेत आणि हे अशा प्रकारची भूमिका घेणारे उमेदवार आहेत. त्यांनी योग्य निर्णय घ्यावा. तसंही संविधान वाचवण्याच्या लढाईमध्ये आपल्याला इंडिया गठबंधनचाच विचार केला पाहिजे आणि आपण जाणकार आहोत मुंबईतले, महाराष्ट्रातले मतदार, आपल्याला माहीत आहे की यांच्या भूमिका ज्या आहेत भाजपच्या, शिंदे गटाच्या, अजित पवारांच्या ह्या कशावर आधारित आहेत. या सगळ्या मोदी आणि शहांच्या दिल्लीहून निघणाऱ्या आदेशावर आधारित आहेत, E D, C B I, income tax याच्यावर आधारित आहेत किंवा कुठलं तरी आमिष देऊन अशा प्रकारच्या लोकांना आपल्या पक्षामध्ये घेण्यावर आधारित आहेत. ह्या काही राज्यासाठी, देशासाठी किंवा संविधानासाठी नाहीत. त्यामुळे जनतेने व्यवस्थित विचार करावा आणि मतदान करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.